नमस्कार मंडळी, आज आपण धनुराशीच्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो हे पाहणार आहोत. धनुराशीच्या लोकांना अगदी मनापासून तरुण राहायला आवडतं. नेहमी काहीतरी नवं करण्याचा उत्साह या व्यक्तीमध्ये असतो. तसेच आपल्या सीमा ओलांडून यांना काहीतरी करायचं असतं. त्यामुळेच बरेचदा फ्लर्ट करण्यामध्ये या राशींच्या व्यक्ती पुढे असतात. या व्यक्तींना सतत हसणे, खेळणे खूपच आवडते. लहान सहान गोष्टीतही या व्यक्ती आनंद शोधतात. तुम्ही या व्यक्तीबरोबर असाल तर तुम्हाला कधीही कंटाळवाणे वाटणार नाही, याची नक्की हमी आहे. यांच्या याच स्वभावामुळे मित्रपरिवार जास्त मोठा असतो. कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपल्या आयुष्यात साहस व्यक्ती आणतातच. प्रत्येक वेळी नवा विचार, नव्या रुटीनमुळे यांचे आयुष्य कधीच कंटाळवाणे नसते. त्यामुळे अनेकांना या व्यक्तींचा हेवा वाटतो. धनुराशींच्या व्यक्ती आपले प्रेम दर्शवण्यासाठी कधीही समोरून सांगण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर आपल्या कृतीतून दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला जेव्हा या व्यक्ती विशेष वागणूक देत असतील तेव्हा समजून जावे की या व्यक्ती तुमच्या प्रेमात आहे. पण कायम प्रेम प्रामाणिकपणे आणि खरेपणाने आपल्या जोडीदाराला साथ देतात. परफेक्ट मॅचबद्दल बोलायचे झाले तर धनुराशीच्या व्यक्तींसाठी मेष राशीची व्यक्ती ही अत्यंत योग्य आहे, कारण यांच्या गोष्टी, स्वभाव आणि विचार एकमेकांशी पटणारे असतात. दोघांचाही दृष्टिकोन सर्वसाधारण आणि कोणालाही न जुमानता पुढे जाणारा असतो. तसंच सामाजिक कार्याची दोघांनाही आवड असते. यांच्या लव्ह लाईफमध्ये प्रेमापेक्षा मैत्रीला जास्त महत्त्व असते. त्यामुळेच या दोन्ही व्यक्ती एकमेकांपासून कंटाळत नाही. आपल्या वागणुकीने आणि स्वभावाने आयुष्यात सतत मजा करत राहतात. या राशींच्या व्यक्तींना बलशाली राशींपैकी एक मानले जाते, पण या व्यक्ती कधीतरी आपल्या वागणुकीने स्वतःचं नुकसान करून घेतात. कारणाशिवाय राग येणे हा यांचा सर्वात वाईट दोष आहे. कोणत्याही गोष्टीबद्दल मनात अढी करून घेतली तर समोरच्या व्यक्तीचं ऐकून न घेता या व्यक्ती रोष वळून घेतात. करिअरमध्ये धनुराशींच्या व्यक्ती नेता म्हणूनच पुढे असतात. बरेचदा राजकारणात या व्यक्ती पुढे दिसून येतात. त्यामुळेच यांचे करिअर हे नेता, राजकारण, चित्रपट उद्योग यामध्ये अधिक चांगले ठरते. या व्यक्ती जरा जिद्दी आणि आखडू स्वभावाच्या असतात. आपले व्यक्तित्व लपवून ठेवण्याची यांना सवय असते. यांना एखादी गोष्ट न आवडल्यास ती गोष्ट कधीच स्वीकारत नाहीत. बरेचदा स्वतःची चूक असूनही मान्य करत नाही. त्यामुळे लोकांच्या नजरेत दोषी ठरतात. या व्यक्तींना आपले स्वातंत्र्य खूपच आवडते. अत्यंत उत्साही आणि सतत मजेत राहणाऱ्या या व्यक्ती असतात. कोणीही यांना आपल्या नियंत्रणात ठेवणे या व्यक्तींना आवडत नाही. कोणत्याही प्रकारची बंधने यांना चालत नाही. आपल्या अटी आणि शर्तीवर जगणाऱ्या या व्यक्ती आहेत. स्वभावाने जिद्दी आणि हट्टी असल्यामुळे खूपच फटळत असतात. यांच्या गोष्टी वाईट वाटो वा चांगल्या, तोंडावर सरळ सांगून टाकणे हाच यांचा स्वभाव आहे. या राशींच्या व्यक्ती अत्यंत भाग्यशाली असून हुशार असतात. यांच्यातील प्रतिभा यांना वेगळे दर्शवते. यांचा भाग्यशाली क्रमांक 6, 16, 23, 60 आणि 81 आहे.
तसेच भाग्यशाली रंग पिवळा, आकाशी आणि गुलाबी आहे आणि भाग्यशाली वार गुरुवार आणि मंगळवार आहे. तर मंडळी, आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.